गेल्या 2 वर्षात राज्य शासनानं केलेली कामं आणि गेल्या 10 वर्षात पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी केलेल्या कामांच्या जोरावर महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसे हे पुन्हा एकदा प्रचंड बहुमतानं विजयी होतील असा ठाम विश्वास मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नाशिक येथील प्रचार फेरीमध्ये व्यक्त केला. सध्या काही जण इथं प्रचार करत फिरत आहेत, मात्र नुसतं फेसबुक लाईव्ह करून आणि दुसऱ्यांना शिव्याशाप देऊन काही होतं का? त्यासाठी प्रत्यक्ष लोकांमध्ये मिसळून त्यांच्या समस्या जाणून काम करावं लागतं, असा टोला शिंदे यांनी उद्धव ठाकरे यांना लगावलाय. मुंबई बॉम्बस्फोटातील आरोपीला ते सोबत घेऊन प्रचार करतायत. त्यांच्या निवडणूक रॅलीमध्ये पाकिस्तानचे झेंडे झळकावले आहेत. त्यामुळे अशा प्रवृत्तीचा निषेध करण्यासाठी मतदान करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दुबईमधून लोकांना मतदानासाठी बोलवलं जात आहे, त्यामुळे डोळ्यात तेल घालून काम करा, असं आवाहन त्यांनी केलं. जागोजागी स्थानिक नागरिकांनी या प्रचार रॅलीचं फुलांची उधळण करत तसंच फटाके वाजवत मोठ्या उत्साहात स्वागत केलं. लोकांमध्ये असलेला उत्साह, त्यांचे उल्हासित चेहरे तसंच त्यांनी महायुतीच्या विजयासाठी दिलेल्या घोषणांनी आसमंत दुमदुमून गेला होता.